मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारामध्ये आणि आज दिनांक आहे 26 जानेवारी 2025. सांगोल्याचा बाजार तुम्ही माया पाठीमागे बघू शकता, चांगल्या पद्धतीनं हा बाजार भरलेला आहे. इथं गाभण म्हशी असतील किंवा वेलेले म्हशी असतील त्यांची आपण माहिती घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. कोणाचा रेड आहे? तुझा आहे ना? बरं, कसं आहे दाताला काय?
दुसरा आहे.
दाताला दुसरा आहे का? बरं, तरी किती वर्षाचा असेल म्हणताय?
1.5 वर्षाचा.
1.5 वर्षाचा रेडा आहे, बघून घ्या. आणि दाताला दुसरा आहे म्हणते. जरा मागणं मारता का मारेल जरा आपण जरा थोडं चालताना दाखवू, बघून घ्या. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
5.
पाक. बरं, ठीक आहे, चालतं. द्या घ्यायची काय सांगताय किंमत ह्याची?
1 लाख रुपये.
बरं, 1 लाख रुपये सांगायची सांगितली, सोडायची काय सांगताय?
सोळा 80.
80पर्यंत. बरं, ठीक आहे. ह्याची एवढी काय सांगितली हो सांगताना 1 लाख रुपये?
गवळा आहे पंढरपूर.
पंढरपुरी गवळारोईमध्ये म्हणताय का? बरं, ठीक आहे. तुम्ही बघून ह्याला 1 लाख रुपये येईल का मागणी?
येते.
येईल का 100%? बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर असल्यावर देता का? आहे का मोबाईल नंबर? सांगा.
90 11 12 16 0 7.
90 11 12 16 0 7. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. जातीला गवळारूमध्ये रेडा येतो म्हणते. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
मिस कॉल देऊ.
हां, द्या. नको नको, थांबा. काय सांगताय किंमत? 60 का? किती वेंदा आहे? किती वेंदा आहे?
त्याचा दुसऱ्यांदा आहे.
बरं, दाताला कशी आहे काय?
दाताला जुळली आहे.
जुळलेली आहे का? खाली काय रेडा रेडी? बरं, दुधाला किती चालू आहे आता?
4 3.5.
4 बरं, 4 ते 3.5 असं देते का?
3.5.
बरं, ठीक आहे. दोन्ही टायमाचं किती सांगताय? हॅलो. बरं, हां, 7 लिटर सांगते ती. ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय मालक किंमत?
हिशोबात आलं तर देणार.
व्यवहाराला हिशोबात आलं तर दे. चाल बरं, मोबाईल नंबर द्या असला तर मला.
960714.
960714 9280. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी वेलेली म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. असं वगैरे बघून घ्या. किंमत सांगताय?
मी हो मोठ.
हां, सांगा की किंमत काय सांगताय?
70,000 सांग.
70,000 का? किती वेंदा आहे?
पहिल्यांदा झाले.
पहिला रो आहे का? बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
8-10 दिवस टाइम आहे.
8-10 दिवस घेईल का? जरा मारावर माग ना थोडा अजून. बरं, दाताला कशी आहे?
चौशे आहे.
चौशे आहे का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय? 70,000 किंमत सांगितली.
दिवस 60 पुत्र आपण.
बरं, आपलं गाव कुठलं?
टाकळी टाकळी.
बरं, आपला मोबाईल नंबर द्या असला तर मला.
90 21 15 85 28.
90 21 15 85 28. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रूममध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जरा थोडं मारा अजून, तिकडे येऊ द्या माझ्याकडे.
बघून घ्या जरा, थोडं मारून पण दाखवा लागलेत. ठीक आहे, चालेल, राहू द्या बस. येऊ द्या. काय सांगताय किंमत हिची? 21. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा. दाताला कशी आहे?
काय नाही.
सहा दात आहे. बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे काय?
अजून 10 दिवस.
एक 10 दिवस का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
काय समोर आल्या कमी होतील.
बरं, ठीक आहे. मला आपला मोबाईल नंबर द्या.
73 87 03 55 21.
73 87 03 55 21. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहाराला समोर समोर करतो म्हणलेत कमी. तर ज्यांना कोणाला अशी ही गाभण म्हैस पाहिजे असेल दुसऱ्या वेताची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. लावा. काय सांगताय मालक किंमत? 90 का? किती वेंदा आहे? पहिला रोज चार दात आहे. मालकाने 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे? 15 दिवस. चार दात आहे ना? बरं, द्याय घ्यायची काय सांगताय किंमत? व्यवहाराला बसल्यावर कमी करचाल समोर समोर. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
96 04 05.
96 04 05 24 35. मालक व्यवहाराला बसल्यावर कमी करतो म्हणलेत. पहिला रूममध्ये येते चार दात. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस पाहिजे असेल पहिल्या रूममध्ये चार दात, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. काय सांगताय मालक किंमत? बरं, किती वेंदा आहे? चौथ्यांदा. व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
10 दिवस.
10 दिवस घेईल का? दाताला कशी आहे काय? जुळलेली आहे का? चौथ्यांदा आहे. तरी तिसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
14 लिटर.
14 लिटर का? बरं, ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय मला? 90 सांगितली.
होईल काहीतरी.
कमी जास्त व्यवहाराला करचाल. शेतकरी आपण.
हो, शेतकरी.
बरं, गाव कुठलं?
परिधी.
बरं बरं. मला मोबाईल नंबर द्या असला तर आपला.
89 75 80 47 93.
89 75 80 47 93. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. गाव कुठलं म्हणलं?
परिते.
परितेवाडी आपल्या इथलं.
परिते, माढा तालुका.
माढा तालुका बसली. बरं, ठीक आहे, बघून घ्या. तर शेतकरी आहेत ही, तर शेतकऱ्यांची ही म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
ते 40,000.
बरं, किती वेंदा आहे? कशी आहे? पहिला रो आहे कशी आहे?
पहिला रोय.
गाभण आहे कशी आहे?
गाभण आहे, PI झाली.
यायला झालेली. जरा मागणं मारता थोडं, कास वगैरे दाखवू आपण. मागणं माराय जरा, कास वगैरे दाखवू आपण. चॅनलवाला आहे मी, मागणं दाखव, मारा जरा नुसतं. काय घाबरू नका तुम्ही, काय करत नाही दुसरं. हां,
वय बघितलं मी.
बघून घ्या. बरं, ठीक आहे. 40,000 रुपये सांगितली का? बरं, ठीक आहे. शेतकरी आपण.
हा, शेतकरी आहे.
बरं, आपला मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर आहे का आपला? द्या, सांगा असला तर.
9890
9890 1442 51. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघा, बघून घ्या. हे पहिला रूममध्ये 40,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. तर कोणाला अशी घ्यायची झाली तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
9,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. मालक किती वेळ आहे? व्यवहार चालू आहे.
तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा.
बरं, तिसऱ्यांदा. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हो? व्यायला साधारण किती टायमिंग आहे? होय मालक, व्यायला किती टायमिंग आहे साधारण?
एक 8 दिवस आहे.
बरं, ठीक आहे. दाताला कशी आहे?
आता जुळल्या.
बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
95 सांगते.
95 सांगितली तुम्ही, पण द्या घ्यायची आपली अपेक्षा काय आहे?
मोरे उडी मागवडा जरा.
85.
85 पर्यंत का? शेतकरी का आपण? बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. जरा चेहरा इकडे करा मालक. मालकाने त्यांची काय अपेक्षा आहे ती पण सांगितलेली आहे. आपला मोबाईल नंबर द्या मालक असला तर.
9970 542653.
9970 542653. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय हिचं? 85 आहे का? किती वेळा आहे ही? दुसऱ्यांदा आहे का? व्यायला किती टायमिंग आहे काय? 10 दिवस गेल का? दाताला कशी आहे? बरं, पहिल्या रोला काही चालली आहे दुधाला? 9 लिटर का? चेहरा इकडे करा. हे जे काय सांगताय किंमत?
85.
85. द्या घ्यायची काय सांगताय?
काय व्यवहाराला बसले होईल कमी जास्त.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या अजून एकदा.
96 04 05 24 35.
96 04 05 24 35. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. दोन्ही पण म्हशी यांचेच आहेत, एक दुसऱ्या वेताची आणि एक पहिल्या रूममध्ये. तर ज्यांना कोणाला अशा या जातीवंत किंवा खात्रीशीर म्हशी पाहिजे असतील, बघा ही मालक आहेत समोर, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय किंमत हिची?
किंमत 65,000.
65,000 का? किती वेळा आहे? पहिल्या रूममध्ये आहे. 65,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10-12 दिवस.
10-12 दिवस गेल का? दाताला कशी आहे?
900.
बरं, काय सांगताय द्या घ्यायची काय सांगताय?
सांगायला 70 65 पर्यंत द्यायची.
हां, सोडायची
65ला द्यायची.
65ला द्यायची. बरं, ठीक आहे, 65लाच फायनल द्यायची म्हणतात मालक. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या असला तर.
98 60 70 18 33.
98 60 70 18 33. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. थोडा हात काढा. तर ज्यांना कोणाला अशी पहिल्या रूममध्ये पाहिजे असेल म्हैस, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. होऊन घ्या.
हो दादा,
काय सांगताय मालक किंमतीची?
त्याचे 90 सांगितले मला.
90. किती वेंदा आहे?
ही तिसरं आहे, तिसरं.
तिसरं काय? दाताला कशी आहे काय?
सांगितले ते म्हणजे पुरे झालेलं नाही अजून.
बरं, 6 दाती म्हणजे पूर्ण झालं नाही म्हणताय का अजून?
हा, नाही झालेलं, कट जातील शिल्लक अजून.
बरं, दुसऱ्या त्याला किती चालली तरी दुधाला?
हे पाच पाच चालल्या.
5-5 चाललेली आहे. 5-5 चाललेली आहे का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
काय देऊया कमी जास्त करून.
व्यवहाराला करचाल समोर समोर कमी. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
ते 97 66 10 21 96.
97 66 10 21 96. नाव काय आपलं?
सलीम भाई.
सलीम भाई यांच्याकडली ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. व्यवहाराला पण मालक समोर समोर कमी करतो म्हणलेत. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे, ओके. ती घेऊ आपण थोडक्यात.
मला काय सांगताय किंमत?
95,000 रुपये.
95,000 का? किती वेंदा आहे?
पहिल्यांदा चार दात आहे.
पहिला रू आहे, चार दात आहे म्हणते. व्यायला किती टायमिंग आहे का हिला?
अजून 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस घेईल का? द्या घ्यायची काय सांगताय?
होईल की.
करचाल व्यवहाराला पुढं मागं.
हो.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा. राहू द्या जागेवरच.
83 29 21 21 19 19.
83 29 21 21 19. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रो आहे म्हणते, चार दात म्हणला ना?
हो, चार.
चार दात. तर ज्यांना कोणाला अशी पहिल्या रोमध्ये म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक, लावा लावा लावा. किंमत याची 75,000 का?
75,000.
किती वेंदा आहे?
हा, चौथा येत आहे.
किती वेंदा आहे? चौथ्या वेताची आहे का? बरं, दाताला कशी आहे काय?
दाताला सायदातीपेक्षा पुढे आहे.
दाताला बरं, सहा दातीपेक्षा पुढं आहे म्हणते, चौथ्यांदा आहे. तरी तिसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
तिसऱ्या हाताला 4 4 4 लिटर.
4 लिटर चाललेली आहे. म्हणजे दोन्ही टायमाचा 8 सांगताय का 7?
8 7 7 आराममध्ये चालतंय, काय अडचण नाही.
बरं, 7 लिटर दोन्ही टायमाचा आराममध्ये चालतंय. बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
अजून 15 दिवस.
15 दिवस घेईल का? द्या घ्यायची काय सांगतायस?
बघायचं गिराईक जागे.
हां, जसं गिऱ्हाईक येईल तसं तुम्ही काहीतरी पुढं मागं करचाल. शेतकरी आपण.
हा सर.
बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा की.
99 21 66 73 60.
99 21 66 73 60. मारा जरा थोडं मागणं. तर मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. जरा चालवून पण दाखवा लागलेत मालक. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस पाहिजे असेल, शेतकरी आहे ती, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. लावा, बस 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 बस.
हे बरं, आमच्याच म्हशीचं का बघ बरं.
हो, बघतो की. हां, कोणाचा रेड आहे? तुझा आहे ना? बरं, कसं आहे दाताला काय?
दुसरा आहे.
दाताला दुसरा आहे का? बरं, तरी किती वर्षाचा असेल म्हणताय?
1.5 वर्षाचा.
1.5 वर्षाचा रेडा आहे, बघून घ्या. आणि दाताला दुसरा आहे म्हणते. जरा मागणं मारता का मारेल जरा आपण जरा थोडं चालताना दाखवू, बघून घ्या. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
पाचनी.
पाक. बरं ठीक आहे, चालतं. द्या घ्यायची काय सांगताय किंमत ह्याची?
1 लाख रुपये.
बरं, 1 लाख रुपये सांगायची सांगितली, सोडायची काय सांगताय?
सोळा जायची पाहिजे.
80पर्यंत. बरं ठीक आहे. ह्याची एवढी काय सांगितली हो सांगताना 1 लाख रुपये?
गवळा आहे पंढरपूर.
पंढरपुरी गवळारोमध्ये म्हणताय का? बरं ठीक आहे. तुम्ही बघून ह्याला 1 लाख रुपये येईल का मागणी?
येते.
येईल का 100%? बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर असल्यावर देता का? आहे का मोबाईल नंबर? सांगा.
90 11 12 16 0 7.
90 11 12 16 0 7. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. जातीला गवळारूमध्ये रेडा येतो म्हणते. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
एक दहा.
बरं, किती वेंदा आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. मालकाने 1.10 किंमत सांगितलेली आहे. मारा जरा. खाली काय रेडा रेडी?
रेड आहे.
बरं, रेडा आहे खाली. ठीक आहे. दुधाला किती चालू आहे आता काय?
10 लिटर.
बरं, द्या घ्यायची काय सांगताय? व्यवहार बी चालू आहे.
90ला.
90च्या आसपास का? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
942295.
942295.
9004.
9000 9004. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर ज्यांना कोणाला अशी विलेली म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तिची माहिती घेऊ जरा आपण. काय सांगताय किंमतीची मालक? 70 का? मारा थोडं. का वेलेली आहे काय?
15 15 20 दिवस झालं.
हीच आहे का? कुठलं आहे? ही आहे का? काय खाली रेडा रेडी?
रेडी आहे.
रेडी आहे का? आता दुधाला किती चालू आहे काय?
9 लिटर चालू दोन.
बरं ठीक आहे. किंमत काय सांगताय म्हणलं?
75.
75,000. दाताला कशी आहे काय?
जाताला जुळले.
जुळलेली आहे. किती वेंदा आहे म्हणलं?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. द्या घ्यायची काय सांगताय?
60 करून देऊ.
60 परच्या आसपास द्या. चाल. एकच आहे का आपल्याकडे?
तीन आहे ते.
तीन आहेत का? ती शिंगाळू तुमचीच आहे का? तिची काय सांगताय? 80 का? ही किती वेंदा आहे?
हे दुसरे वेत आहे.
ही दुसरं वेत आहे. थोडं मागणं मारताय का? ही पण वेलेलीच आहे का? खाली काय हिजच आहे का? रेडी आहे का? आता ही दुधाला किती चालू आहे काय? दुधाला किती चालू आहे?
9 लिटर चालू आहे दोन.
9 लिटर दोन्ही टायमाचं. बरं, हिचं द्या घ्यायचं काय सांगताय?
ते 75 करून देऊ.
75. त्याच्या आतमध्ये काय होईल का हिचं? बरं ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या असला तर.
87 67.
87 67 53 49 15. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. दोन्ही पण म्हशी वेलेलेच आहेत, एक रिंगवाली आहे आणि एक शेंगाळूमध्ये आहे. तर ज्यांना कोणाला अशा या म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.